आम्हाला पिकलंच नाही तर आम्ही दिवाळी कशी साजरी करणार आहे?
यावर्षी दिवाळीला आम्हाला कंट्रोलमध्ये ज्वारी आणि तांदूळ शिवाय पर त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही मिळालं नाही.
नफा नाही आहे, उलटा घाटा आहे त्याच्यात.
गव्हर्नमेंटच काही कामाचं नाही आमच्या.
सोनं नाणं गहाण ठेवून आम्ही वावरं केलेलं आहे, पण ते आम्हाला काहीच पिकलं नाही.
नमस्कार, मी स्नेहल जवंजाळ, आपण पाहता right angle news. आज आपण आलेलो आहोत amravati जिल्ह्यामध्ये असलेलं खोलापूर हे गाव. या गावामध्ये आपण आलेलो आहोत. या गावामध्ये येण्याच्या मागचं कारण म्हटलं म्हणजे नुकतंच दिवाळी आटोपलेली आहे आणि दिवाळीचा आठवडा चालू आहे आणि या दिवाळीच्या आठवड्यामध्ये मोठ्या हर्ष उल्हासामध्ये ही दिवाळीचा हा सण साजरा केला जात आहे. परंतु यामध्ये असलेला बहुसंख्य भाग म्हणजे तो म्हटलं म्हणजे शेतकरी, आणि शेतकऱ्यांनी जो पिकवलेला जो जे उत्पादन पिकवलं जात आहे ते म्हटलं म्हणजे soyabin. या soyabin पिकाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी soyabin पीक घेतले जात आहे आणि soyabin पीक हे घेतल्या घेतल्यानंतर या ठिकाणी soyabin पीक अक्षरशः या ठिकाणी काही भाग खरडून गेलेला आहे. काही soyabin पिकामुळे म्हणजे येलो मोजॅक या नावाच्या रोगामुळे हे soyabin पीक नष्ट झालेलं आहे आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं पीक हे मोठ्या प्रमाणात या ठिकाणून म्हणजे नष्ट झालेलं आहे आणि दिवाळीचा हप्ता चालू आहे आणि या दिवाळीच्या आठवड्यामध्ये गाव चावडीवर आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत या ठिकाणी असलेले काही गावातील नागरिक आहेत. कशा प्रकारची दिवाळी झालेली आहे आपली?
अं, आमची तर अंधारात दिवाळी झाली दादा, कारण की एकरी एक दीड आणि कापण्याचा साधा विचार कधी केला एकतीसशे बत्तीसशे रुपये भाव आहे आणि विकायला कधी गेलो तर तीन हजाराच्या वरती कोणी मागत नाही ते, कारण की तेवढं उत्पादन झालं नाही. आणि सरकार कसं आहे, राशन दुकानात पण काळी ज्वारी पाठवलेली आहे, म्हणजे कोणाचंच कुठे एक लक्ष नाही. हां, नुकसान भरपाई मिळणार होती दिवाळीच्या अगोदर, शासनाने जाहीर केलेली होती, ती पण अद्याप एक पैसा पण आमच्या हाती आलेला नाही.
मला एक सांगा, शासन सांगतंय की मोठ्या प्रमाणात आम्ही शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, या मदतीबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हां, माझं तर हे म्हणणं आहे, आमच्या इथे जे तलाठी सज्ज जे आहे दोन भाग एक आणि भाग दोन, भाग एक मध्ये एक पैसा पण आलेला नाही. माझं ज्या ठिकाणी शेत आहे आणि आजूबाजूचे जे रहिवासी आहे, समजा आता हे म्हातारे गृहस्थ आहे, यांना विचारा दिवाळी कधी झाली तर.
आणि या ठिकाणी आपला तालुका जो आहे हा वगळला गेलेला आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता तालुका वगळला, कोणी मोठे मोठे लीडर म्हणतात आम्ही घेतला, दुसरे लीडर म्हणते आम्ही आणून दिला, पण शेतकऱ्यांना विश्वास जोपर्यंत जी आर दिसत नाही, खरोखर जिल्हा आला का आपला तालुका आला काय, त्याबद्दल सगळीकडे शेतकऱ्यांचा संभ्रम झालेला आहे. या सरकारविषयी संभ्रम आहे ना, संभ्रमित सरकार आहे.
त्यासोबत काही वृद्ध शेतकरी आहे. दादा, काय सांगाल आपण, आपण या ठिकाणी शेती करताय, soyabin पीक चं उत्पादन हे कशा प्रकारे घेतलं गेलं आहे आपण?
हां, काहीच नाही झालं शेतामध्ये, काही पण झालं नाही. एक दोन जे होते ते काहीच झालं नाही आहे. खर्चाला काहीच नाही पुरू राहिलं ते.
खर्च वजा
खर्च वगैरे म्हणजे मायनस आहे ते खर्च.
म्हणजे कुठल्याच प्रकारचा आपल्याला नफा मिळालेला नाही.
नाही, नफा नाही आहे, उलटा घाटा आहे त्याच्यात, नफा नाही आहे.
पीक कर्ज घेतलेलं आहे काय?
पीक कर्ज घेतला आहे ना, ते आश्वासन देऊ राहिलं सरकार का माफ करतो, पण अजून काही नक्की नाही आहे झालं ते.
पण काय सांगाल, आपल्याला दिवाळीच्या गोड मुहूर्तावर आनंदाचा शिधा दरवर्षी मिळत होता, परंतु यावर्षी आनंदाचा शिधा मिळालेला नाही आहे, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमची अलिबाग झिरो बजेट, कारण की यावर्षी दिवाळीला आम्हाला कंट्रोलमध्ये ज्वारी आणि तांदूळ शिवाय पर त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही मिळालं नाही.
तर मला एक सांगा, दिवाळीचा हा गोड मुहूर्त असतो, पण अशा प्र-, अशा गोड मुहूर्तावर जर शासन आपल्याला जवार देत असेल तर याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
गव्हर्नमेंटच काही कामाचं नाही आमच्या.
आपल्याला काय धान्य मिळालं?
काळी ज्वारी आणि तांदूळ.
मग दिवाळीच्या मुहूर्तावर जर काळी ज्वारी मिळत असेल तर आपण या शासनाचा काय करसाल?
निषेध.
काहीच नाही झालं आहे. एकरी एकच पोतं झालेलं आहे. सोनं नाणं गहाण ठेवून आम्ही वावरं केलेलं आहे, पण ते आम्हाला काहीच पिकलं नाही.
आणि दिवाळी कशी केली आपण?
दिवाळी अंधारातच गेलेली आहे.
दिवाळीच्या गोड मुहूर्तावर काही सणासुदीला काही आपण केलं काय?
नाही, ज्वारी काळी बोंडाची मिळाली, तांदूळ मिळाले.
माझ्याकडे समजा तीन एकर शेत अल्पभूधारक, तर त्याच्यामध्ये मला soyabin समजा तीन पोते झालं. कापाचा खर्च सहा हजार रुपये. त्याच्यानंतर मला तीन पोते झाले. मला हे कापणी समजा मला परवडलंच नाही. माझं तुरीचं पण नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचं पण नुकसान झालेलं आहे. ते मला परवडलं पण नाही. त्याच्यामुळे कसं आहे, मला पूर्ण घाटा आला याच्यामध्ये.
अ, दिवाळीचा सण मोठ्या हर्षोल्लासामध्ये हा आपल्या देशभर साजरा केला जात आहे, परंतु शेतकरी बांधवांवर मोठ्या प्रमाणात संकट कोसळलेलं आहे. आपण शेतकरी म्हणून आपली काय प्रतिक्रिया आहे?
आम्हाला पिकलंच नाही तर आम्ही दिवाळी कशी साजरी करणार आहे? आम्हाला जर पिकलं असतं तर आम्ही दिवाळी साजरी केलं. आमच्या मालाला भाव नाही भेटत आणि त्याच्यामध्ये सरकार आश्वासन देते कर्जमाफीचं, कर्जमाफी पण होत नाही. तर सरकारनं काही योग्य निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करावी.